Hello everyone and welcome to VegAuthentic. Kolhapur मध्ये रविवार म्हणजे मिसळवार म्हणून मानला जातो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत कोल्हापुरी मिसळची रेसिपी. चला तर मग स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. इथे मी चार चमचे तीळ आणि चार चमचे खसखस भिजवून घेतली आहे. त्यानंतर हे तीन कांदे मोठे चिरून घेतलेत. त्यानंतर आलं दीड इंच घेतलंय, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत. इथं चार कांदे मी पातळ चिरून घेतलेत उभे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तीळ आणि खसखस घालून घेतली आहे. त्यानंतर माझ्याकडं ओलं खोबरं नाही आहे, तर मी सुकं खोबरं घेतलं आहे दोन ते तीन चमचे. आता हे आपल्याला आधी मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच मी उभा कांदा सोडून बाकी सगळं जे आहे ते मिक्सरमध्ये घालून घेते. हे साधारण चार ते पाच जणांसाठी मी तुम्हाला मिसळ दाखवते. हे सगळं मी मिक्सरमध्ये घालून घेतली. आता मी चांगलं हे फिरवून घेणार आहे. थोडंसं मी अर्ध वाटी पाणी घालणार आहे पहिला फिरवून, आणि पूर्ण अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये मला काही जास्त पाणी घालायला लागलं नाही, अगदी मी दोन ते तीन चमचे पाणी घातलं आणि ते अगदी पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये ही खरी रेसिपी, हे मस्त आपल्याला यामध्ये एक दोन चार पुदिन्याची पानं मी घातलेत. आणि जर तुमच्याकडे क-, हे असेल, कोथिंबीरीच्या काड्या असतील त्या सुद्धा यात घातल्या तर ते खूप छान लागतात. आता मी काय करते, हे परत एकदा आपल्याला छान असं बारीक पेस्ट फिरवून घ्यायची. मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता मी इथं जाड बुडाचं भांडं घेतलं आहे, आपल्याला जाड पातेलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. दरवेळी मी काय करते, फक्त अंदाजेच मी करत असते. साधारण मी ह्याला एक पाच सहा चमचे तरी मी तेल घातलं. मी शेंगतेल वापरते ह्याच्यासाठी, कारण शेंगतेलचा टेस्ट फार छान येते मिसळला. आता तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तेल तापले, यामध्ये मी कांदा घालून घेतला. प्रत्येकाची मिसळ करायची पद्धत वेगळी असते. माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते आणि माझी मिसळ सगळ्यांना आवडते केलेली, त्यामुळे म्हटलं ह्याच्यावर एक रेसिपी करायला काय हरकत नाही. जे Kolhapur च्या बाहेरचे असतील तर त्यांनी हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की Kolhapur मिसळीचा स्वाद जाणवेल ह्यामध्ये. आपल्याला जरासं वर झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचंय. आता इथं जोपर्यंत ते शिजतंय तोपर्यंत आपल्याला मटकी आणि बटाटा हे दोन्ही वाफवून घ्यायचं. मटकी मी काल सकाळी भिजत घातली, त्यानंतर संध्याकाळी एका जाळीच्या भांड्यामध्ये काढली आणि झाकून ठेवली, तर त्याला छान मोड आलेत. आता आपल्याला ही मटकी वापरायची. मी मटकी अंदाजे घातली आहे, यासाठी थोडी मी भाजीला पण वापरणार आहे, जास्त मटकीची गरज नाही. ह्यातली निम्मी मटकी मी वाफवून घेणार आहे आणि एक चार बटाटे ह्याच्याबरोबर वाफवणार आहे.
कांदा आपला वाफलाय. आता आपल्याला हे पूर्ण सगळं कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही मी घालून घेते. आता हे आपल्याला परत तेल सुटूपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून जरा वाफू पण द्यायचं. मी गॅस बारीक केला. इथं मी बटाट्याचे चौकोनी तुकडे करून घेतले आणि मटकी घेतली. ह्यातली थोडी मटकी आहे ती मी काढून ठेवली आहे साईडला, आपल्याला नको आहे ही. आता मी साधारण नाही म्हटलं तरी एक दोन पेले एवढी मटकी असेल ही, आणि एक तीन बटाटे मी घेते. आणि हे आपल्याला काय करायचं, फोडणी घालून चांगलं छान वाफवून घ्यायचं. पहिला बटाटे वाफवायचे आणि मग त्याच्यामध्ये मटकी घालायची. तापलंय, मी तेल घातलंय त्याच्यामध्ये. आता मी यामध्ये बटाटे घालतीये. तेल तापल्यानंतर मी बटाटे घालते. लक्षात ठेवायला फोडणी वगैरे काही घालायची नाही आहे. तेल तापल्यावर आपल्याला फक्त बटाटे घालून घ्यायचे. आणि मी हे वाफवायला ठेवतीये. त्याच्यामध्ये त्याच्यावर ताट झाकून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून वाफवायला ठेवायचे आहेत बटाटे. बटाटे आपले वाफलेत थोडे, त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि ह्यामध्येच आपल्याला मटकी शिजायला टाकायची आहे. मटकी मी धुवून घेतली आहे स्वच्छ निवडून. आता यामध्येच आपल्याला मटकी घालायची आहे आणि पुन्हा थोडंसं परतून झाकून ठेवायचं हे आपल्याला. कोणी कोणी काय करतं की फोडणी घालून डायरेक्ट त्याच्यामध्येच बटाटा आणि मटकी पण घालतं, पण आपण टिपिकल जी कोल्हापुरी मिसळ आहे आपण ती बघतोय, तर त्याच्यामध्ये आम्हाला भाजी वेगळी, त्यानंतर चिवडा वेगळा आणि कट वेगळा असं आपल्याला इथं मिळतं. तर आपण हे झाकून ठेवूया, एक वाफ येऊ दे त्याला छान अशी. आता इथे आपला मसाला जो आहे, ग्रेव्ही जी आहे, आता तेल सुटलंय, तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळा बाकीचा मसाला घालून घ्यायचा आहे. तर काय काय घालायचं आपल्याला, आधी हळद, त्यानंतर आपल्याला घालायचं बुक्का तिखट. बुक्का तिखट म्हणजे मिरची पावडर, तुमच्या तिखट आवडीनुसार आपल्याला ते घालायचं आहे, कारण माझं थोडं तिखट आहे आणि कलर ह्याला कमी आहे. जास्त करून ह्याला बॅडगी तुम्ही घातला तर मस्त कलर येतो. ह्याला मी साधारण एक तीन चार चमचे तरी तिखट घातलंय. आता आपल्याला ते थोडंसं परतायचं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी घालायची. कोल्हापूरची कांदा लसूण चटणी सगळीकडे मिळेलच, पण जर मिळाली नाही तरी हरकत नाही, म्हणजे ते काही घालायलाच पाहिजे अशी नाही, पण त्यांना टेस्ट थोडी टिपिकल कोल्हापुरी टेस्ट येते त्याला, म्हणून कांदा लसूण चटणी घालायची. कोल्हापुरी कांदा लसूण चटणी साधारण मी दोन चमचे घालतेय. मी हे सगळं अंदाजानं करते, आज एक तुम्हाला सांगायचं म्हणून एक व्यवस्थित अंदाज यायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगते. Kolhapur आत असल्यामुळं सारखं कोल्हापुरी मिसळ आपल्याकडे होतच असते. मस्तपैकी मसाल्याचा वास पण छान येतोय आणि तुम्ही बघत असाल तर कलर पण आपला छान आलाय. आणखी थोड्या वेळ हे आपल्याला बारीक गॅसवर शिजत ठेवायचं आहे, जरा तेल सुटेपर्यंत. परत यामध्ये फक्त एक आपलं एक दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं राहिलं. डाळीच्या पिठामुळे काय होतं की ते चांगलं एकजीव होतं. अगदी छोटे दोन चमचे, दोन टीस्पून मी डाळीचं पीठ घातलं एवढ्याला. हे चांगलं मिक्स करून तेल सुटूपर्यंत आपल्याला परतायचं आहे. मटकी आणि बटाटा शिजलाय, आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी फक्त हळद आणि मीठ घातलंय ह्याच्यामध्ये. पुन्हा परतून घ्यायचं. झाली आपली मिसळची ही भाजी तयार आहे. इथं मी पाणी तापवायला ठेवलंय. आपल्याला मिसळचं आपलं जेव्हा ग्रेव्ही तयार होईल त्याच्यामध्ये हे गरम पाणी आपल्याला ओतायचं. मी अंदाजे ठेवलंय, तुमची ग्रेव्ही किती असेल त्यानुसार पाणी घालायचंय. जवळपास नाही म्हटलं तरी एक अर्धा तास तरी ती मिसळ शिजायला लागणार आहे आपली. याला तेल सुटायला लागलंय, पाणी पण आपलं तापलंय. आपल्याला आता हे घालून घ्यायचं त्याच्यामध्ये मिसळच्या भांड्यात. आता मी त्या ग्रेव्हीमध्ये पाणी घालून घेतलं. आपल्याला हे चांगलं मिक्स जरा पर्यंत हलवायचं आहे आणि मिसळ आपली शिजायला ठेवायची आहे. आणि शिजली की आपली मिसळ खायला तयार झाली. पाणी तुम्हाला बघून घालायचं आहे, चांगली दाट मिसळ व्हायला पाहिजे, त्यामुळं आपण त्यासाठी डाळीचं पीठ थोडंसं वापरलंय.
आता हे शिजू द्यायचं. मस्तपैकी वर तवंग आला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी घालायची राहिली आहे ती म्हणजे मीठ. तुम्ही कितीही चांगला स्वयंपाक बनवला तरी मिठाशिवाय चव नाही, त्यामुळं मीठ अंदाजे घालायचं. आणि मी ह्यामध्ये ना एक छोटासा गुळाचा खडा पण टाकणार आहे, त्यामुळे काय होतं की टेस्ट पण छान येते आणि मस्त हं, अगदी थोडासा, अगदी छोटासा तुकडा टाकला मी, जरा चव छान यायला गुळाचा. मी साखर टाकत नाही. तर आता तुम्ही बघत असाल तर मस्त आपला तवंग पण आलाय. जर तुम्हाला कधी तेल जर कमी वाटलं तर मसाला जो मगाशी करताना थोडा साईडला सरकवायचा आणि मध्ये तेल घालायचं. उकळी जरा गरम झालं की मग पाणी घालायचं. आता हे उकळायला ठेवते मी. असं मस्त उकळू द्यायचं. इतका छान वास सुटला सगळीकडे, मस्त सुवास येतो. असं चांगलं शिजू द्यायचं आहे जोपर्यंत आपल्याला असं चांगली दाट वाटत नाही मिसळ. इथं मी भाजी तयार ठेवली आहे. अशी भाजी वेगळी करून घ्यायची, मिसळ वेगळी करून घ्यायची, म्हणजे हे कट वेगळा करून घ्यायचा, सॉरी. अजून थोडा वेळ शिजायला पाहिजे. मस्त तवंग आला आणि परफेक्ट शिजली आपली मिसळ. आता बंद करायला हरकत नाही. तुम्हाला आणखी थोडा ह्याच्यावर तवंग पाहिजे असेल तर तेल कडक करायचं आणि बंद करायचं आणि त्याच्यामध्ये तिखट घालायचं आणि ते ह्याच्यावर सोडायचं. मस्त असा तवंग येतो तुम्हाला हवा तसा, पण मला इतकं ठीक आहे. आणि मिसळ पण परफेक्ट तिखट पण झाली आहे. तर मी आता गॅस बंद करते. आता मिसळची प्लेट आपण तयार करतोय. आधी आपल्याला भाजी घालायची आहे. त्यानंतर मिसळसाठी असा शेव चिवडा इथे Kolhapur मध्ये दिला जातो, शक्यतो फरसाण वगैरे कुठे दिलं जात नाही. तर ह्याच्यावर आपल्याला असं शेव चिवडा घालायचा आणि त्यानंतर मस्तपैकी आपला कट. वास तर एवढा मस्त येतोय. आणि आता लास्ट not the least कांदा. माझ्याकडे आज कोथिंबीर नाही आहे, पण कांदा is best option. मिसळबरोबर कांदा नसेल तर काही उपयोग नाही. झालं, प्लेटिंग केलंय. आता ह्याच्याबरोबर एखादी लिंबूची फोड किंवा दही तुम्ही देऊ शकता.
तयार आहे आपली झणझणीत कोल्हापूरी मिसळ. ॲक्च्युली एका व्ह्युअरनी रिक्वेस्ट केली होती की त्यांना हवं होतं की कोल्हापूरी मिसळ कशी करायची, त्याची रेसिपी हवी होती, म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवला. तुम्हालाही जर कुठली रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारा किंवा तुम्ही मला मेसेज करू शकता, इंस्टाग्रामवर तुम्ही मेसेज करू शकता, मी तुम्हाला त्याची रेसिपी नक्की बनवून दाखवेन. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then eat healthy, stay fit. Thank you so much.